आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आजपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळते.
मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana अतिशय लोकप्रिय झालेली आहे. त्यापैकी आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत.
आता महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कालच रक्षाबंधनाचा सण साजरा झाला आणि काल बहिणींना गिफ्ट देण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता सोबत ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. भरपूर बहिणींना मेसेज आलेला आहे. काल ladki bahin योजनेचे पंधराशे रुपये ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहे. जून महिन्याचा हप्ता देखील ज्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना जून महिन्याचा जुलै महिन्याचा हप्ता सुद्धा आलेला आहे आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता काल जमा करण्यात आलेला आहे. आणि आज देखील दहा तारखेला दहा ऑक्टोबर रोजी देखील बहिणींना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. आता आपण पाहूया कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे. पंधराशे रुपये प्रमाणे ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. सर्वात अगोदर महत्त्वाची माहिती पाहूया की काल कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे, त्या जिल्ह्यांची नावं सुद्धा मी सांगतो आणि सोबतच मागील थकबाकी जे हप्ते आहे ते सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. जसं की जुलै महिन्याचा हप्ता, जून महिन्याचा किंवा एप्रिल महिन्याचा हप्ता कोणाचा बाकी असेल अशा बहिणींच्या खात्यात सुद्धा पैसे जमा करण्यात आलेले आहे. हे स्वतः मुख्यमंत्री यांनी अर्जंट सूचना दिलेली आहे की बहिणींना मागील सर्व हप्ते आम्ही जमा करणार आणि रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून एकही बहीण एकही हप्ता त्यांचा बाकी राहणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले त्यासोबतच तुम्हाला माहिती सांगतो कोणकोणत्या जिल्ह्यात काल पैसे वाटप झाले आणि आज कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. अगदी दोन मिनिटं लक्षपूर्वक ऐका, कारण तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आम्ही घेऊन आलो आहे. सर्वात अगोदर आपण महत्त्वाची माहिती पाहूया की कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे, कारण नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींना जवळपास बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. या बारा जिल्ह्यांचे नावं तर तुम्हाला सांगणारच आहे, पण मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांनी मागील हप्त्या ज्यांचा बाकी असेल त्यांच्या खात्यात जे पैसे जमा झालेले आहे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आणि सोबतच अशा पन्नास लाख बहिणी ज्या अपात्र ठरलेल्या आहेत, कारण त्यांची ई के वाय सीचा प्रॉब्लेममुळे भरपूर बहिणांचा ई के वाय सी रद्द झाल्यामुळे त्यांचा लाभ आता बंद करण्यात आलेला आहे. पन्नास लाख बहिणी या योजनेपासून कायमस्वरूपी त्यांची योजना बंद करण्यात आलेली आहे. आणि सोबतच एक आश्वासन दिलेलं आहे की ज्या बहिणींचं ई के वाय सी पुन्हा एकदा जर सुरू केलं आणि ज्यांचं ई के वाय सी बसलं त्यांना परत आम्ही हप्ता जमा करू. आणि त्यासोबतच मागील हप्ता जसं की आता ई के वाय सी न केल्यामुळे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता येत नाही, ते दोघं हप्त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात एकत्र जमा करू असं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांनी दिलेले आहे. आणि सोबतच रक्षाबंधनाचे मोठी शुभेच्छा सुद्धा बहिणींना दिलेली आहे. आम्ही योजना असंच पाच वर्षापर्यंत चालू ठेवू. कुठल्याही पक्षवालांनी अपक्षवालांनी यावर टीका केली तरी सुद्धा आम्ही या योजना असंच चालू ठेवू. योजना काय बंद पडणार नाही. पुढील पाच वर्षापर्यंत म्हणजे जवळपास आता एक वर्ष झालेलं आहे, एक वर्ष कंप्लीट झालेले आहे, बारा हप्ता आणि आता तेरावा हप्ता आणि चौदा हप्ता सुद्धा वाटप होत आहे. जवळपास एक वर्ष झालेलं आहे. पुढील चार वर्षापर्यंत योजनेला काही धक्का लागणार नाही, कारण सरकार आहे, मजबूत सरकार आहे, सर्व बहिणींना पैसे येतील आणि पुढील पाच वर्षानंतर ही योजना बंद पडण्याची शक्यता कशामुळे की जर सरकार आलं नाही की राज्य शासनाने जर निर्णय घेतला की दुसरं कुठलं सरकार आलं तर योजना बंद पडू शकते, पण तोपर्यंत तुमच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होणार, याला कुठल्याही प्रकारचं तांत्रिक अडचण येणार नाही. आणि सोबतच लक्षपूर्वक ऐका, आता सर्वात महत्त्वाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना आता ज्या बहिणींना पैसे आलेले नाही त्या बहिणींसाठी सुद्धा महत्त्वाची बातमी आलेली आहे. सर्वात अगोदर आपण जिल्ह्यांची नावं पाहू, कोणकोणत्या जिल्ह्यात काल पैसे वाटप झाले आणि आज पैसे वाटप होणार आहे. पुढील दोन दिवसामध्ये उर्वरित चोवीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. काल बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे आणि पुढील दोन दिवसामध्ये चोवीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आज बारा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे आणि उद्या बारा जिल्ह्यात, असं पूर्ण छत्तीस जिल्ह्यात ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सुरुवात झालेली आहे आणि चोवीस जिल्ह्यात हे पैसे वाटप होणार आहे. आणि या जिल्ह्यांची नावं अशा प्रकारे तुम्हाला सांगतो. पण सर्वात अगोदर जर तुम्हाला काल ज्या बारा जिल्ह्यांची नावं मी सांगणार आहे या जिल्ह्यांपैकी जर तुम्ही राहत असाल आणि तुम्हाला जर पैसे आले नसतील तर बँकेत जाऊन तातडीने तुम्ही एकदा तुमचं खातं खात्रीशीर चेक करून घ्या. कुठलंही बँक असू द्या, State Bank of India, post खाता असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचं बँक असू द्या, बँकेत जाऊन एकदा खात्री करून घ्या की ladki bahin Yojanaचे तुमच्या ज्या अकाउंटला पैसे येतात ते अकाउंट चालू आहे की बंद आहे ते चेक करणं तुमचं काम आहे. एकदा चेक करून घेणं, ई के वाय सी वगैरे झालंय की नाही ते सुद्धा तुम्ही कारवाई करून घेणं गरजेचं आहे. आता आपण महत्त्वाची माहिती पाहूया कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे. सर्वात अगोदर आपण पाहूया काल कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले. बघा, काल सर्वात प्रथम जो जिल्हा आहे तो आहे कोल्हापूर. बघा, तुम्ही कोल्हापूरमध्ये राहत असाल तर काल कोल्हापूरमध्ये पैसे जमा झाले, सोलापूरमध्ये झाले, अहिल्यादेवी नगरमध्ये झाले, त्यानंतर जळगावला पैसे आले, गडचिरोली, चंद्रपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, परभणी, हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ या बारा जिल्ह्यांमध्ये काल पैसे वाटप झालेले आहे. तुम्ही तुमचं बॅलन्स चेक करू शकता तुमच्या मोबाईलवर, फोनपेवर किंवा बँकेत जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पैसे आले की नाही, ऑगस्ट महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा झाले की नाही ते तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे या बारा जिल्ह्यांचे नाव आहे. आणि उद्या कोणत्या, आज कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे याची यादी आपण पाहूया. ठीक आहे, आता आज ज्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे त्याच्या आहे सांगली, सातारा, नंदुरबार, धुळे, गोंदिया, भंडारा, रायगड, पालघर, नांदेड, लातूर, बुलढाणा आणि अमरावती या बारा जिल्ह्यांमध्ये आज जवळपास बारा वाजेपासून सुरुवात होणार आहे. या बारा जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहे. तुम्ही जर या बारा जिल्ह्यांपैकी राहत असाल तुम्हाला देखील मेसेज येणार आहे. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं बँक बॅलन्स तुम्ही चेक करा, तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता किंवा बँकेत जाऊन चेक करू शकता. आज दुपारी बारा वाजेनंतर तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच उद्या कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे याची माहिती पाहूया. उद्या कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप याची याची यादी सर्वात अगोदर आपण पाहूया. उद्या जिल्हा आहे पुणे, नाशिक, नागपूर, वर्धा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव आणि अकोला या बारा जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे वाटप होणार आहे. आता अशा प्रकारे सर्व महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यात पैसे वाटप होतील ऑक्टोबर महिन्याचे. तुम्ही जर या बारा जिल्ह्यांपैकी राहत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.